Pune शहरात दिवसेंदिवस वाढत चाललेली गुन्हेगारी ही पोलिसांसाठी मोठं आव्हान ठरत आहे. मागील काही वर्षांपासून शहरात गुन्ह्यांचं प्रमाण झपाट्याने वाढलं असून भर दिवसा रस्त्यावर होणारे हल्ले, खून आणि दहशतीच्या घटना थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. अशातच आता हडपसर रामवाडी परिसरात आणखीन एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पुण्यात कोयता गँगचा नंगानाच सुरू असल्याचं पाहायला मिळालं. पुण्यातील हडपसर भागातील रामटेकडी परिसरात टोळक्याने कोयते उगारून दगडफेक केल्याची घटना घडली. आम्ही इथले भाई असं म्हणत या कोयता गँगने परिसरात दहशत माजवली. या टोळक्याने केलेल्या दगडफेकीत दोन महिला जखमी झाल्या आहेत. या प्रकरणी वानवडी पोलिसांनी एकाला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील हडपसर भागातील रामटेकडी परिसरात कोयता गँगने राडा केला. आम्हीच इथले भाई असं म्हणत कोयता गँगने परिसरात धिंगाणा घातला. पुण्यातील टोळक्याने भर रस्त्यात दगडफेक केली. या दगडफेकीत दोन महिला जखमी झाल्या. वानवडी पोलिसांच्या हद्दीत हा संपूर्ण प्रकार घडला. या प्रकरणात पोलिसांनी एकाच्या मुसक्या आवळल्या आहेत. कोयता गँगने शनिवारी रात्री 11:30 वाजता धुमाकूळ घातला. पोलिसांनी महेश विकास शिंदे असं अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी प्रेम उर्फ पिट्या थोरात, दुर्वेश उर्फ बल्या गायकवाड, अरविंद उर्फ नक्या माने, नितीन पाटोळे, ओंकार देढे, चेतन बावरी यांच्यासह साथीदारांविरोधात गुन्हा नोंदवला आहे. या गँगमधील युवकांनी केलेल्या दगडफेकीत नीलावती सतीश देडगे, अनिता विश्वजीत ठोसर जखमी झाले आहेत. या कोयता गँग विरोधात संतोष छबुराव सुपेकर यांनी वानवडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. सुपेकरांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी यापुढील कारवाई सुरू केली आहे. कोयता गँगने शनिवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास रामटेकडी दगडफेक केली. कोयता गँगच्या दगडफेकीनंतर परिसरात दहशतीचं वातावरण पसरलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संतोष सुपेकर आणि त्यांचा पुतण्या गणेश सुपेकर हे शनिवारी रात्री घरासमोर गप्पा मारत बसले होते. त्यावेळी आरोपी तिथे आले. त्यांच्याकडे कोयते होते. त्यांनी परिसरातील घरांवर दगडफेक केली, नागरिकांना शिवीगाळ केली. सुपेकर यांच्याजवळ येऊन तू प्राण्याबरोबर का फिरतो असं म्हणून दगड आणि हत्याराने मारहाण करून त्यांना जखमी केलं.
आम्ही इथले भाई आहोत अशी धमकी देऊन दगडफेक आणि लोखंडी हत्यारे हवेत फिरवत त्यांनी दहशत निर्माण केली. त्यांनी केलेल्या दगडफेकीत नीलावती देडगे आणि त्यांची मुलगी अनिता ठोसर यांना दगड लागल्याने त्या जखमी झाल्या आहेत. वारंवार होत असलेल्या या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पुण्यात सुरू असलेल्या या कोयता गँगच्या दहशतीला लगाम घालण्यासाठी पोलीस यंत्रणेसमोर मोठं आव्हान उभं ठाकलंय. हा सर्व प्रकार मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. पुण्यात आता कोयता गँग नवीन राहिली नाही. हातात कोयता तसेच बांबू स्टिक असल्याने परिसरातील नागरिक चांगलेच धास्तावले होते. त्यामुळे पुणेकरांच्या सुरक्षेवर अनेक प्रश्न उपस्थित होताना दिसत आहेत. तसेच पोलिसांच्या कार्यक्षमतेवर देखील प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आरोपी विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.